पंधरा वर्षापूर्वी मुळीक साहेबांचा आणि माझा परिचय नगरचे लांडगे साहेब यांनी करून दिला आणि मी अशा व्यक्तीच्या शोधार्थ होतो की एकोणीसशे पासष्ट सालापासून शेवगाव तालुक्यातल्या लोकांनी जायकवाडी धरणामध्ये गेलेल्या जमिनीच्या संदर्भामध्ये जे हक्काचं पाणी दुष्काळी भागाला मिळावं यासाठी तीस बत्तीस वर्ष माझ्या वडिलांनी लढाई केली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला ते गेले आणि दोन हजार एक पासून तो लढा मी सुरू केला होता. तर या चळवळीला एक नैतिक अधिष्ठान असणारं कृषी क्षेत्रातलं आणि राजकारण विरहित व्यक्तिमत्व मला नेतृत्व म्हणून पाहिजे होतं. तर लांडगे साहेबांनी माझा परिचय करून दिला की यासाठी मुळीक साहेब हे अत्यंत परफेक्ट व्यक्ती राहतील की ज्यांचा दबाव प्रशासनावर राहील, शासनावर राहील आणि प्रभाव लोकांवर राहील.
रानात पाणी आलं नाही तर रस्ता चालणार नाही, रानात पाणी आलं नाही तर सरकार सुरळीत चालणार नाही.
आणि तुम्हाला सांगतो, मुळीक साहेब आमच्या सोबत शेवगाव तालुक्याच्या शेतकऱ्याच्या सोबत ऐंशी ऐंशी किलोमीटर पायी चालले, सपत्नी शेतात राहिले, लोकात चालले. नव्हे तर जो आम्ही संघर्ष उभा केला त्या संघर्षाला फार मोठं यश आलं आणि पाचशे पन्नास कोटी रुपयाची ही योजना ही मंजूर करण्यामध्ये भूमाताचं फार मोठं योगदान नगर जिल्ह्याच्या तालुक्याला लाभलेलं आहे. आज ती योजना पूर्णत्वाच्या मार्गावर आहे. त्यावेळेला अशोकराव, प्राध्यापक अशोकराव ढगे, खासेराव गलांडे ही मंडळी, नंतर मुकुंदराव गायकवाड ही सगळी भूमाताची टीम देखील या आंदोलनामध्ये सहभागी झाली होती. आणि ज्यावेळेला रस्ता ब्लॉक केला होता, रस्ता आम्ही रस्ता रोखून केलं होतं, तर त्यानंतर अकरा बारा वर्ष नगर जिल्ह्यात एवढा मोठ्या नावावर रस्ता रोको आंदोलन आजपर्यंत झालं नाही. सहा हजार लोक अटकेमध्ये होते. रात्र झाली, अटक झाली, बीजी कोळसे पाटील, हरिभक्तपरायण जाधव जाधव महाराज कैकाडी ही सगळी मंडळी, मुळीक साहेब, बंडा तात्या कराडकर ही सगळी माणसं केवळ मुळीक साहेबांच्या शब्दामुळे आली. आणि या आंदोलनाला एक सगळ्या अँगलमधून एक मोठं बळ मिळालं आणि तो प्रकल्प, ते निधी आणि तो प्रकल्प, ते निधी, तो पैसा मला मंजूर झाला. आज त्याच्या ट्रायल झाल्यात. जर राजकीय नेतृत्व कमी पडतंय, ते जर आतापर्यंत पाणी पण आलं असतं, आम्ही लिहून घेतलेलं त्याला एक बार गॅप पडला, परंतु आता प्रकल्प पूर्णत्वाच्या मार्गावर आहे, कारण ट्रायल झालेले आहेत. आता काय ते होणार फक्त पाठीमागे. असं योगदान नगर जिल्ह्यामध्ये आहे. त्यामुळं मुद्दाम देण्यासाठी मी आजच्या कार्यक्रमाला आलेल्या शेवगाव तालुक्यातल्या सतरा लाभधारक वतीने, कारण ते शेतीला पाणी पाणी नाही, पिण्याचा पाडा कोणी उभा करेल, शेतीला जायकवाडी अन्न आणि नव्यानं त्या योजनेत करणं आणि योजना मंजूर करून घेणं, यासाठी भूमातेचं डॉक्टर बुधाजीराव मुळीकांची कृतज्ञता व्यक्तीसाठी आम्ही उभयता या ठिकाणी, मी व सौ harshadakakakdeadv आम्ही या ठिकाणी आलो आहोत. पुनश्च हे भूमाताचं कार्य हे असंच अखंडरित्या चालत राहावं, वारसा नेणारी नेण्याची क्षमता भूमातेच्या नवीन नेतृत्वामध्ये नवीन नेतृत्वाला मिळो अशा स्वरूपाची सदिच्छा व्यक्त करतो. आणि ह्या आनंद सोहळ्यामध्ये सहभागी होण्याचं भाग्य आम्हाला लाभलं याच्याबद्दल आनंद आणि कृतज्ञता व्यक्त करतो. सौ हर्षदा काकडे मुळीकताईंचा सत्कार आणि सोबत मुळीक साहेब पाहिजेच.